सच्चिदानंदपुरी पंधरा ऑगस्टच्या दिवसापासून त्या ठिकाणी लक्षवेधी आत्मक्लेश बेमुदत अन्नत्याग आमरण उपोषणावर जाणार आहे.
एस टी कर्मचाऱ्यांनो, जाणून घ्या, तुमच्यासोबत कृती समिती वेळ काढूपणा करत आहे.
तुम्ही बघताय नऊ आठ नऊ जुलै ते नऊ ऑगस्टपर्यंत ह्यांनी बरोबर एक महिना वेळ काढून टाकला. आता नऊ ऑगस्ट ते तीन सप्टेंबरपर्यंत पंचवीस दिवसाचा हे काळ काढून टाकणार आहे त्या ठिकाणी. परत आता राहतेतच दहा पंधरा दिवस कुठं तीन सप्टेंबर नंतर. त्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांना पुढचे पाच वर्ष परत एकदा अंधारात जाण्याची म्हणजे भीती आहे मित्रांनो.
हे खरं आहे मित्रांनो, कृती समितीचं अजून एकदा चुकलंय. धरणे आंदोलनाची तारीख त्यांनी तीन सप्टेंबर ठेवली आणि सप्टेंबर महिन्यातच आचारसंहिता लागू होणार आहे. आंदोलन करायचंच असतं तर एकवीस तारीख ही आंदोलनाची असायला पाहिजे होती, कारण वीस ऑगस्ट रोजी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक होणार आहे. आपण प्रवाशांना धारेवर धरत नाहीये, सरकारला धारेवर धरत आहे. त्यांना त्यांची जागा दाखवायची होती. महाराष्ट्राला कळू द्यायचं होतं की या सरकारच्या काळातही एस टी कर्मचाऱ्यांची ही अवस्था आहे. परंतु कृती समिती गणपतीची वाट बघू लागली. कृती समितीचंही एका अर्थी बरोबर आहे, परंतु गणपतीच्या नंतर काही काळातच आचारसंहिता लागू होणार आहे. अगोदरच आपल्याकडे वेळ कमी आहे असे म्हणणारी कृती समिती डायरेक्ट पंचवीस दिवसांनी आपले आंदोलन पुढे ढकलत आहे. त्यामुळे एस टी कर्मचारी संभ्रमात आहेत.
कृती समिती असो किंवा इतर संघटना असो, ते फक्त आचारसंहितेपर्यंत एस टी कर्मचाऱ्यांचा वेळ कसा काढता येईल, एस टी कर्मचाऱ्यांची दिशाभूल कसं करता येईल या पद्धतीने वाटचाल करत आहेत.
एस टी कर्मचाऱ्यांनो, या गोष्टीकडे गांभीर्यानं बघणं फार गरजेचं आहे, कारण हाच तो सुवर्ण काळ आहे जे की तुमच्या पदरात सातवा वेतन आयोग किंवा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांएवढे वेतन टाकू शकतो.
त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम एस टी कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे, येणाऱ्या पंधरा ऑगस्ट रोजी सच्चिदानंदपुरी आणि समस्त संघटना एस टी कर्मचारी आझाद मैदान मुंबई येथून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीवर एस टी कर्मचारी समस्त परिवारासह, मित्रमंडळासह, आप्तेय नातेवाईकासह त्या ठिकाणी मतदानावर बहिष्कार टाकतील अशा पद्धतीनं आपण निवेदन देणार आहोत. आणि त्याच पद्धतीनं जर पंधरा ऑगस्टच्या वेतन आयोग लागू नाही केला एस टी कर्मचाऱ्यांना तर त्या ठिकाणी सच्चिदानंदपुरी पंधरा ऑगस्टच्या दिवसापासून त्या ठिकाणी लक्षवेधी आत्मक्लेश बेमुदत अन्नत्याग आमरण उपोषणावर जाणार आहे. त्यामुळं मुख्यमंत्री साहेबांनी, पी सी एम डी साहेबांनी तात्काळ या उपोषणाची दखल घेऊन एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करून न्याय द्यायचा आहे.
एस टी कर्मचाऱ्यांनो, काही ना काही धडपड केलीच पाहिजे. त्यामुळे तुम्ही देखील शांत बसू नका, काहीतरी हातपाय हलवा. हा व्हिडिओ सर्व एस टी कर्मचाऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.